नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. राशनधारकांसाठी मोठी बातमी, मोफत राशन सोबत या 6 गोष्टी मिळणार. आता लागू झाले नवीन नियम. याबद्दल सविस्तर अशी माहिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, हेडलाईन काय आहे, रेशन कार्ड धारकांसाठी गुड न्यूज, आता लागू झाले नवीन नियम, मोफत रेशन सोबत या 6 गोष्टी मिळणार. रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे जो भारत सरकारद्वारे भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्नपदार्थ मिळवण्यासाठी प्रदान केला जातो. रेशन कार्डचे प्रामुख्याने 3 प्रकार आहेत, APL ration card, BPL ration card आणि अंत्योदय रेशन कार्ड. अन्न आणि वितरण प्रणाली अंतर्गत देणग्या वितरणासाठी सर्व उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार रेशन कार्ड प्रदान केले जातात. मात्र अलीकडेच भारत सरकारने रेशन कार्ड योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल केला असून त्याअंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकेच्या मदतीने रेशन कार्ड घेण्यासाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. आता सर्व उमेदवारांसाठी सर्व खाद्यपदार्थ जसे गहू, तांदूळ, मीठ, केरोसिन इत्यादी पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. मोफत रेशन योजना सर्व सक्रिय नागरिकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याचे लाभ देण्यासाठी BPL ration card नवीन यादी 2024 भारत सरकारने जारी केली आहे. तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव तपासून दरमहा मोफत रेशन मिळवू शकाल. तर बघा, मोफत शिधापत्रिका यादी 2024चा मुख्य उद्देश काय आहे ते. भारत सरकारने जारी केलेल्या मोफत शिधापत्रिका यादी 2024चा मुख्य उद्देश भारतातील प्रत्येक गरीब आणि गरजू नागरिकांपर्यंत रेशन पोहोचवणे हा आहे. कारण रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी किमान रक्कम भरावी लागते. पण आता रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, ज्या अंतर्गत आता सन 2024 पर्यंत प्रत्येक गरीब नागरिकाला अगदी मोफत रेशन दिले जाणार आहे, ज्याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्डवर तुमचे नाव नोंदवून मिळवू शकता. तर मंडळी, शिधापत्रिका यादी 2024 साठी पात्रता निकष काय आहे हे जाणून घेऊया. रेशन कार्ड लिस्ट 2024चा लाभ फक्त भारतीय आदिवासी नागरिक लाभार्थ्यांना मिळू शकतो. जास्त वार्षिक उत्पन्न असलेले नागरिक मोफत रेशन कार्ड योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाही. सर्व नागरिक ज्यांच्याकडे चारचाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर आणि कार आहेत ते या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. 5 एकरपेक्षा जास्त लागवडीयोग्य जमीन असलेले शेतकरी रेशन कार्ड यादीसाठी अर्ज करण्यास पात्र नाहीत. अर्ज करणाऱ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. एक संपूर्ण आयडीवरील कुटुंबातील फक्त 4 सदस्य मोफत कर आकारणी कार्ड यादीसाठी अर्ज करू शकतात. तर बघा मंडळी, शिधापत्रिकेचे प्रकार किती आहेत? पहिला आहे APL ration card. दारिद्र्य रेषेच्या वर राहणाऱ्या भारतातील प्रत्येक राज्यातील सर्व नागरिकांना APL ration card दिले जाते. या शिधापत्रिकेच्या मदतीने दर महिन्याला खत आणि वितरण प्रणालीद्वारे 15 किलो रेशन दिले जाते. दुसरा आहे बघा BPL शिधापत्रिका. दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक नागरिकाला खते आणि वितरण व्यवस्था पुरवठा विभागाकडून BPL ration कार्डची कागदपत्रे दिली जातात. या शिधापत्रिकेच्या मदतीने सर्व उमेदवारांना दरमहा 25 किलो रेशन दिले जाते. तिसरा आहे बघा अंत्योदय शिधापत्रिका. भारत सरकारद्वारा किंवा रेशन कार्ड सर्व गरीब नागरिकांना रेशनचा लाभ देण्यासाठी कार्यान्वित करण्यात आले होते. ज्यांच्याकडे उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही अशा नागरिकांना अंत्योदय रेशन कार्ड दिले जाते. कार्डमधून सर्व उमेदवारांना दर महिन्याला 35 किलो पोषण दिले जाते. शिधापत्रिका अर्जाची स्थिती तपासण्यासाठीची प्रक्रिया काय आहे पहा. मोफत रेशन कार्ड यादीतील नाव तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.nisa.government.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर पात्रतेनुसार रेशन कार्ड दस्तऐवज निवडा. आता तुमच्यासमोर राज्याची यादी उघडेल, ज्यामधून तुमचे राज्य निवडा. प्रवर्ग निवडल्यानंतर सर्व उमेदवारांनी जिल्हानिहाय यादीतून आपला जिल्हा निवडावा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा आणि पुढे जा. शेवटच्या टप्प्यात रेशन दुकान निवडण्यासाठी सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमच्या स्क्रीनवर मोफत रेशन कार्ड लिस्ट 2024 उघडेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव तपासू शकता. तर मंडळी, अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.